नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ज्यांनी ज्यांनी हे फॉर्म भरलेले आहे त्या सर्व महिलांसाठी आता आनंदाची बातमी आहे. आता जे काही तुमचे अर्ज आहे ते मंजूर होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. भरपूर जणांचे अर्जसुद्धा मंजूर झालेले आहेत. त्यांना मॅसेजसुद्धा आलेले आहे. त्यांना अशा प्रकारचे मॅसेजसुद्धा आलेले आहेत. काही जणांचे अर्ज ॲपमध्ये सुद्धा अप्रूव्ह दाखवत आहे. काही जणांचे इन रिव्ह्यूसुद्धा आलेले आहेत आणि काही जणांचे पेंडिंगसुद्धा आहे. तुम्ही तुमच्या फॉर्मचे स्टेटस ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. आता लवकरात लवकर तुमचे स्टेटस चेक करून घ्या. सर्व स्टेटसचे जे काही अर्थ आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की आपला फॉर्म कोणत्या स्टेजला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे का अप्रूव्ह झालेला आहे हे पाहण्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलमधून नारी शक्ती दूत ॲपला अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर नारी शक्ती दूत ॲप ओपन करा. ओपन केल्यावर अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून घ्या. ज्या मोबाईल नंबरवरती तुम्ही फॉर्म भरले होते तो मोबाईल नंबर येथे टाकायचा आहे. आता तुम्ही जे काही फॉर्म भरलेले आहे ते पाहण्यासाठी केलेले अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. आता तुम्ही जे काही फॉर्म भरले असतील ते येथे दिसेल. आता या नंबरवरती मी एकच फॉर्म भरला आहे, त्यामुळे मला येथे एकच फॉर्म दिसत आहे. तर येथे पहा, स्टेटसच्या ठिकाणी अप्रूव्ह दाखवत आहे, म्हणजे हा जो फॉर्म आहे तो अप्रूव्ह झालेला आहे. आता ज्या लोकांचं स्टेटस असं दाखवत असेल अप्रूव्ह, तर त्यांनी काही करायची गरज नाही. आता हा फॉर्म ओपन केल्यावर येथे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्यासमोर अप्रूव्ह दाखवत आहे. अप्रूव्ह दाखवतं म्हणजे याचा अर्थ आपला फॉर्म मंजूर झालेला आहे. आपल्याला आता काहीच करायची गरज नाही. काही दिवसांमध्ये जे काही पैसे आहेत ते आपल्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर ज्यांचे ज्यांचे अप्रूव्ह दाखवत आहे ते अशा पद्धतीने चेक करू शकता. आता काही जणांचं वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलं जाईल, जसं तुम्ही येथे पाहू शकता. येथे काही जणांचं स्टेटस पेंडिंग दाखवत आहे, काही जणांचं इन रिव्ह्यूमध्ये दाखवत आहे. तर सर्वात प्रथम स्टेटस पेंडिंग दाखवत आहे याचा काय अर्थ होतो ते सांगतो. त्यासाठी व्हिडिओ नीट आणि शेवटपर्यंत पहा. आता ज्यांचं स्टेटस पेंडिंगमध्ये आहे, म्हणजे येथे पहा इन पेंडिंग टू सबमिटेड असे जर तुम्हाला दाखवत असेल तर याचा अर्थ आहे तुमचा फॉर्म सध्या पेंडिंगमध्ये आहे, तो पुढे पाठविण्यात गेला नाही.
जेव्हा तो पुढे पाठविला जाईल तेव्हा जे काही स्टेटस आहे ते रिव्ह्यूमध्ये जाईल आणि रिव्ह्यूनंतर ते अप्रूव्ह होईल. तर अशा पद्धतीने ही प्रोसेस आहे. तर ज्यांचं ज्यांचं status in pending to submitted आहे त्यांनी लक्षात ठेवा, काही दिवसानंतर तुमचं स्टेटस इन रिव्ह्यूमध्ये जाईल आणि त्यानंतर तुमचं स्टेटस अप्रूव्ह होईल. तर काळजी करू नका, सर्वांचे फॉर्म अप्रूव्ह होईल. आता दुसरा फॉर्म येथे पहा, स्टेटसमध्ये इन रिव्ह्यू असे दाखवत आहे. आता हा जो इन रिव्ह्यू आहे हे मी ओपन करून दाखवतो. आता इन रिव्ह्यू म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुमचा जो फॉर्म आहे तो भरलेला होता, आता पुढे पाठविण्यात आलेला आहे, तो आता चेक होईल आणि त्यानंतर अप्रूव्ह होईल. येथे पहा, इन रिव्ह्यू ओपन केल्यावर अशा पद्धतीने तुम्हाला निळ्या रंगामध्ये येईल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्यासमोर इन रिव्ह्यू असे दाखवत आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये आहे, म्हणजे तुमची माहिती कागदपत्रे चेक केली जाईल आणि त्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह केला जाईल. तर अशा पद्धतीने वेगवेगळे स्टेटस येथे तुम्हाला दाखवले जाईल. आता काही जणांना जर असं आले की त्यांच्या स्टेटसमध्ये रिजेक्टेड दाखवलं, म्हणजे याचा अर्थ काय होतो, तुमचा फॉर्म हा काही कारणास्तव रिजेक्ट करण्यात म्हणजे नाकारण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्ही पुन्हा फॉर्म भरू शकता. ज्यांना रिजेक्ट आले आहे त्यांनी पुन्हा फॉर्म भरायचे आहे. त्यानंतर काही जणांना disapprove can edit and resubmit असं जर आलं तर पहा, तुमचा फॉर्ममध्ये काही चुका आढळून आल्या आहे, त्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट म्हणजे नाकारण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्ही पुन्हा फॉर्म भरू शकता. तर कोणीही काळजी करू नका, तुमचे सर्वांचे फॉर्म अप्रूव्ह होईल, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. हे तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व गोरगरीब महिलांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.